मला
ए नीट खेळाय, नीट खेळा.
मला टाकली दे पप्पा.
हो हा
आम्ही एकदा
नीट खेळा. सर तुम्हाला खेळा शिकवून सरा सर खेळा येईना तुम्हाला काय खेळायला का नाही कधी?
मला मी खेळली आता
ओके बरं असं मागणं खेळायचं का?
पप्पा वाकडं व्हायला लागलं.
सरा का असं जोखा खेळायचं का?
मग येतंय मला सारखा बारकं व्हायला लागलं.
काय बारकं रे, लाडकं नाही बारकं होत, कुठं बारकं होत? बारा सरा सरा
मला येतंय की मग तसं.
सरा.
पुन्हा पण येतंय की फक्त उभं राहून येत नाही.
पुढे केलं का हे पाय असं वर करायचा, फोडू ना फोडू नका, असं वर.
येतंय मला. हे पारायला येत नाही, मला येतंय. मला पण येतंय. मला माझं बघा की आता.
हा बस.
मला मला
बरं ते तू खेळ उशीच्या खेळते ना, ते तिला खेळू पुन्हा खेळ.
मी आताच राहते.
हा बरं एकदा एकच फक्त तिला.
पप्पा ते तुम्ही आल्यापासून खेळते.
थांब सर माग. हा ये वर पाय जोका घे. ए
येतोय येतोय आता, ढकलू नका.
शाबास. भीते काय? भ्यायचं नाही, भ्यायचं नाही.
पप्पा भेला. हा हा
पाय वर कर. शाबास.
बाय.
भिली का?
हा हा वरच राहू दे.
पाय टिकू नको.
तो आल्यावर उतर.
स्लो आलं उतरायचं हो, एकदम स्लो आलं उतरायचं.
थांबल्यावर का?
हा भ्यायचं नाही. देऊ का झोका, देऊ का झोका, देऊ का, देऊ का.
नका. बाबा ते मला मार.
नाही भेट नाही.
फक्त धक धक होतंय पोटात.
पोटात दगदग होत आहे होते.
हा.
आता स्लो आला का दिदीला बसू द्या. हा बस, दिदीला बसू दे, उतरा. दिदीला बसू दे. येतो का झोका?
नाही.
सर सर मागे सर, मागे सर. थांब थांब, जाम धर. पाय वर कर. हा कर वर, वर पाय कर.
हा, कसं?
चाल.
कुठे?
शाबास शाबास शाबास. शेम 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 येते माझ्यासारखीला. वर पाय करते बघा बघा तिथे झोका किती वर जातो या. असं खेळावं लागतं, घ्यायचं नाही अजिबात, जाम धरायचं.
वाकडं देताय बाप्पा, वाकडं देताय की.
हा बर बर सरळ देतो. आला का सरळ?
होय.
कसा वर जातोय, कसा वर जात, मोना माग लागेल माग.
ए धर.
जबरदस्त जाते, जबरदस्त. अंकला जबरदस्त खेळा येते. जमाना खेळू दे म्हणा आता लागेल तसं तसं नाही खेळा येत तुला. बार काय तुम्ही अजून
मला खरंच नाही.
देवा झोका.
ए नक्की.
तसं नाही मोनाला खेळू, तसं नाही खेळा येत. मोनाला खेळू दे, मोनाला खेळू दे. तसं त्याला दोघं जण लागतील. तसं असं खेळायला ना, एक जण हे पडून एक जण ते कडून. त्याला झोका दिला का त्याला जखडून द्यायला लागतो.
त्या दोन डांके लागते ती.
अगोदर खेळ, एक मिनिट एक मिनिट. हा दिला का? हा बाबा. हा दिला का झोका? दे असं झोका द्यायला. खाली वाकून दे झोका. दे झोका. बाय बाय करू नको.
नाही, अय्या!
मम्मी मम्मीला आणणार इथं झोका खेळायला, मम्मीला आणा.
ए, मला, मला, मला.
तर म्हणा दोघं जण असतील ना.
बाबा,
हा, थांब या, बस बस एकदा.
माग चल कुठे?
थांब थांब नीट बस. हा बस नीट. पाय वर कर, सर तिथं मागं. शबास कर वर.
ऐ, काढू नको.
घंटा हा येत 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 येत. घ्यायचं नाही, घ्यायचं नाही.
येत, येत.
हो
बसा लावून बसा.
बस करायला सांग पुन्हा.
ऐ, खाली पाय टेकते.
खाली पाय टेकू नको, पाय सारखी निघून जाईल. बस का का देऊ?
मोनी.
हा या नाही पडत नाही.
ऐ, मोनी पळायला. वाकडं जातोय पप्पा, वाकडं जातोय.
तर मित्रांनो मस्तपैकी आज पंचमीचा एन्जॉय करायचा आहे बघा. सगळ्या लेकरं बाळ बसवतोय.
ऐ, मागं सारख्या घे.
हा नाही या ते तुला बसवत या. हा बा हो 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 हो
मला आता
बर बर आधी आता आणते बापू आहे अजून.
मोने धर की आता तू धरलं होतं ना पप्पा. मोने धरलं नाही, तिनं धरलं होतं.
जामदार आणते. हो कसा आणते खेळतोय आमचा नाद करतो का आणत्याचा?
ए पप्पा ती
नाही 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 भेट नाही अजिबात, अजिबात भेट नाही.
अगो
कसा खेळतोय आणते आमचा?
पप्पा तुम्ही
मी लांब सरको वे. बर बर तू खेळशील का? खेळ खेळ खेळ. झोका की पुढे बघायचं, पुढे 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 बघायचं, पुढे बघ.
पुढे बघ.
बर बर हाय झोका दे. तू एकटी खेळती वे? बर बर खेळ. येतो का तुला? बर बर हा येत येत. पुढे बघ पुढे बघ, माग नाही नाही झोका देत मी. हा बस आता आता बापूरावचा नंबर आहे. हो हो बापूराव ये तर सर माग आता बस.
हो तसंच बस.
जा बस, जा बस, घेऊ नको. हो पाय वर कर. बस का?
बस.
अर अर बस म्हणते उडी हाणते येड्या. बरं खेळा खेळा. हे असं चालू आहे मित्रांनो मस्तपैकी. सकाळ धरणं तुम्हाला सांगतो आज झोका बिका अशी बांधून दिलाय. रशी नवीनच होती मोठी लाट, यासनी दिलं व्यवस्थित बांधून खेळा म्हणलंय. आज यांच्या सुट्टीचा दिवस आहे नागपंचमीच्या. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून. दाखलं वे येते का? येते येते. तर कसा चाललाय झोक्याचा खेळ नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि आका बघा आपली कशी बसली आहे बघा, बघा इथं कशी बसली आहे बघा. आका दिदा जोका दे आकाला जा. काय येतोय? दे जोका. हा थांब, हा दे जोका, दे जोका, दे जोका. आले. तर मित्रांनो अशा पद्धतीने आमचा खेळ चालू आहे. तुम्हाला सांगतो तुमचं काय चालू आहे काय नाही नक्कीच सांगा मग कमेंटमध्ये. भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.